Kalamb येथे ग्रामीण भागातून येणाऱ्या शिवभक्तांची गैरसोय होऊ नये म्हणून शिवसेनेच्या वतीने अन्नछत्राचे उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये जवळपास दोन क्विंटलचा मसाला राईस आणि दहा हजार लाडूचे वाटप करण्यात आले. तसेच या अन्नछत्राचा शिवभक्तांनी मनसोक्त आस्वाद घेतला.
Kalamb शहर शिवसेनातर्फे काय कार्यक्रम आयोजित केलेला आहे?
शिवसेना शहर अ, समितीतर्फे आम्ही शिवजयंती जन्मोत्सव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जरा आगळा वेगळा कार्यक्रम म्हणून अं, ग्रामीण भागातील बऱ्याचपैकी असे शिवभक्त येतात की ती खाण्या वाचून उपाशी मारतात व व आजच्या दिवशी आज अ, बंद असते मार्केट, म्हणजे सगळे आपापल्या जयंती उत्सवात साजरे करण्यात मग्न असतात. त्या निमित्ताने आज प्रत्येक खेडेपाड्यातल्या शिवभक्ताला येण्यासाठी आम्ही राईस, लाडू हे खाण्याची पिण्याची व्यवस्था केलेली आहे.
दोन किलो दोन क्विंटलचा एक मसाला राईस आणि दहा हजार क्विंटलचा एक लाडू बनवून दहा हजार लाडू बनवून एक समाजामध्ये एक अन्नदान करण्याचं कार्य कार्यक्रम हे शिवसेना Kalamb शहराच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला होता. याला चांगला प्रतिसाद पण भेटलेला आहे. दोन अन्नाचे घास हे गरीब माणसाच्या पोटामध्ये जात आहेत. त्याबद्दल सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
आमचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे साहेब व पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब यांनी आम्हाला वा- वेळोवेळी सांगितलेले आहे की आपल्याला लोकांची कशी जास्त सेवा करता येईल. शिवसेना ही पक्ष ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करणारा पक्ष आहे. त्या माध्यमातून आम्ही सगळ्या पदाधिकाऱ्यांनी मिळून दोन क्विंटल राईस आणि दहा हजार लाडूचं वाटप आज शिवजयंती निमित्त ठेवलेलं आहे. तरी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांची, शिवभक्तांची आज गैरसोय होऊ नये ह्या हिशोबाने आम्ही वाटप करत आहोत.
नाही, नियोजन तर एकदम सावंत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झाले, त्यामुळे एकदम छान पद्धतीने झालं आहे आणि दिवसभराचं जेवढं आनंदान होत अन्नदान होत करता येईल तेवढं अन्नदान आज शिवसैनिकांनी केलेलं आहे.
Kalamb शहर शिवसेनातर्फे आज नियोजन सुरू आहे. एक पदाधिकारी म्हणून तुम्ही काय सांगाल?
खऱ्या अर्थानं आज विश्ववंदनीय जगविख्यात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि इथं कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता आमचे नेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानं आणि महा आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण राज्यभर आणि आपल्या जिल्ह्यामध्ये आणि तसंच आपल्या Kalambमध्ये शिवजयंती ही सगळ्यांना सोबत घेऊन सुखात आनंदात सगळ्यांसोबत साजरी करण्यात येत आहे.
जेवणाची, शिवभक्तांच्या जेवणाची पण एक उत्तमरित्या अशी व्यवस्था करण्यात आलेली दिसत आहे.
हो, पक्षाच्या वतीनं चांगल्या प्रकारची उत्तम अशी जेवणाची, पाण्याची आणि प्रत्येक ठिकाणी फक्त आमचाच पक्ष नाही तर संपूर्ण Kalamb शहरामध्ये सर्वच पक्षांच्या वतीनं सर्व जाती धर्माच्या बांधवांच्या वतीनं ही शिवजयंती साजरी करण्यात येत आहे आणि त्याच्यातच खरा आनंद मानला जात आहे.